kankavli नगरपंचायतीच्या वतीने आप्पासाहेब पटवर्धन चौकातील जुन्या भाजी मार्केट येथे नव्याने बांधण्यात आलेल्या आणि सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या शौचालयाचे आमदार Nitesh Rane यांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण करण्यात आले. या उद्घाटनासाठी नगरपंचायत मुख्याधिकारी परितोष कंकाळ, भाजप महिला प्रदेश उपाध्यक्ष प्रज्ञा ढवण, तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, भाजी मार्केटमधील व्यापारी राजेंद्र पेडणेकर, गणेश तळगावकर तसेच भाजी मार्केटमधील व्यापारी दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र प्रोत्साहन निधी ही जी केंद्र सरकारच्याकडून आमच्या जे आता प्रशासक आहेत आमचे कंकाळजी यांनी आणि आमच्या समीर नलावडे जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा त्या आमच्या नगरसेवकांच्या पूर्ण टीमने हे एक महत्वाकांक्षी असं पाऊल उचलून आपल्या kankavli शहरामध्ये जी अडचण होती, ज्या बाबतीमध्ये नागरिकांचा काही अर्थी चिंता वाटायची किंवा असमाधान, नागरिकांची गैरसोय व्हायची, त्या सगळी गैरसोय आज ह्या निमित्ताने थोडी ना पण दूर झालेली आहे. अतिशय सुसज्ज आणि क्वालिटीचं काम या निमित्ताने इथे आपल्याला सगळ्यांना दिसतं. मी ह्या निमित्ताने नागरिकांना विनंती करेन, आग्रहाची विनंती करेन की आपण याचा वापर करत असताना स्वच्छतेची काळजी स्वतःहून घ्यावी. जसं आपण आपल्या घरामध्ये आपलं घर स्वच्छ ठेवतो, तिकडचं बाथरूम आणि स्वच्छ शौचालय स्वच्छ ठेवतो, तेच kankavli शहर हे आपलं स्वतःचं घर समजून ह्याही शौचालयाला स्वच्छ ठेवण्यासाठी आमच्या नगरपंचायत आणि प्रशासनाला सहकार्य करावं अशी विनंती आपल्या माध्यमातून माझ्या kankavliच्या नागरिकांच्या दृष्टिकोनातून विकसित करण्यासाठी काही महत्त्वाचे मोठे प्रकल्प इथे आणू शकतो का, असलेल्या प्रकल्पांना अजून अजून निधी देऊ शकतो का? उदाहरण, आम्ही आग्रह धरला की इथे असलेले तीर्थक्षेत्र आहेत किंवा बीच डेव्हलपमेंट आहे, जे बीचच्या आजूबाजूला शॅक आणि ह्यासाठी लागणारे पैसे, तीर्थक्षेत्र म्हणजे आमचे कुणकेश्वर आणि महत्त्वाचे जे धार्मिक स्थळ आहेत काशी विश्वनाथ आणि ह्या ह्या धर्तीवर आपण इथे डेव्हलपमेंट करण्यासाठी, विकसित विकास करण्यासाठी आम्हाला राज्य शासनाने मदत करावी. यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी होते, आमचे दीपक केसरकरजी होते, दिल्लीवरून राणेसाहेब होते आणि मी स्वतः होतो आणि मुख्य प्रशासकीय सगळे अधिकारी होते. आम्ही एकंदरीत अजितदादांना, जे आमचे अर्थ मंत्री पण आहेत, त्यांना मी समजून सांगितलं की आमचा जिल्हा लहान असला तरी, लोकसंख्या लहान असलं तरी पर्यटन या क्षेत्रामध्ये एवढी ताकद आहे की ते <clears throat> राज्या राज्याला राज्याच्या तिजो तिजोरीला मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावू शकतात. म्हणून त्या दृष्टिकोनातून विचार करावा. राणे साहेबांनी पण महत्वाची संकल्पना अशी मांडली की दोन हजार चौदाच्या अगोदर आपला sindhudurg जिल्हा हा दरडोई उत्प उत्पन्नामध्ये पहिल्या पाच क्रमांकामध्ये होतोय. म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये खर्च करण्याची ताकद आहे, इथे महसूल जमा करण्याची ताकद आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून जसे आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं, म्हणून आम्ही सगळ्या जणांनी अजितदादांकडे आग्रह धरला की पर्यटन हा क्षेत्राला नजरेसमोर ठेवून आपण या जिल्ह्याला जास्तीत जास्त निधी द्यावा, असे आग्रहाची विनंती त्या निमित्ताने केली आणि अजितदादा आणि आमचं सरकार अतिशय सकारात्मक आहे.